अरे होय, तुझ्या बापाचा रस्ता आहे, इकडे तोंड करून मोठं तर खुशाल. काय रे एवढं राहतं इकडं?
आमच्या काय बापाचा रस्ता नाही, पण तुमच्या बापाचं काही इथं नाव दिसना, पगरे कुठे दिसतंय का?
होय चिक्या, लयच बोलतोय रे, याला घे रे. होय कन्या, धरी याला. अरे लय
रे मध्ये तरी म्हणलं गावात चोऱ्या कस काय होत्यात?
अरे दोघं चोऱ्या करीत आहेत तिथं. अरे योच होता, योच होता, शंभर टक्के याचे याचे.
अरे हेच असं त्यात. नाही नाही, तुमच्या गावात चोऱ्या होत्यात म्हणजे आम्ही तुम्हाला दोघं काय चोर बीर वाटलो काय? पगार हे काय म्हणतात?
अयो, आम्हाला घरचे तीन टाइम आणतात, आम्ही खात्या पित्या घरचे हो, याला विचारा.
अरे दोघं शंभर टक्के खोटं बोलतात, ते चोरटेचे.
अरे तुम्हाला एवढं जीव ओतून आम्ही सांगतोय, अहो खुशाल तुमच्या त्या दिवशी गावात चोरी झाली, त्या कुलपावर माणूस दुकानाच्या हागलं, तुम्हाला काय वाटतं आपण होतो का ते?
हो, मी तर नव्हतो बुवा.
अरे ते जाऊ दे, तुमच्या गावातले तर तुक्याचं घर पडून अठरा तोळे सोनं गेलं, तुम्हाला काय वाटतं आम्ही होतो का ते?
मी नव्हतो बुवा.
अरे तू सर भोळेवानी कमून करीतो, आम्ही नाही आम्ही नाही काय म्हणतो? आणि गावातल्या लोकांना गावातले जरा चोरटे नीट बघून तरी जा, अशा दर्जे जर चोरट्यांवर नाव घ्या का तुम्हाला काय आकली बिकली आहे का नाही? आता पंचकृषीत नको नको झालं, आता आखी इज्जत गेली आपल्याला, आपण गावात जाऊन तोंड काय दाखवायचं? अरे काय आहे का नाही? बस लवकर चल. आयला गाडी कोणाची चालू आहे ना बा?
आपली नाही वड.
पर अख्ख्या गावात नको नको झालं, माझ्या वयाचे पोरं कुणाचे कुठे गेले काय नाही, गाड्या घेतल्या काय नाही, बापाच्या जेव्हा मोबाईल घेतले तरी मा काय नाव
कार्ट्या, कुठं चालला? अरे तर सरपंचाची उचल घेतली होती, ज्वारी काढायला जायचं
तू आयुष्यभर लोकांच्या जवारात काढीत बस आहे, गरिबीची जाणे. अहो कमीत कमी दोन वर्ष झाले मला साधा मोबाईल नाही आप्पा.
वा वा वा, काय तोंड करून करून बोलतोय. अरे माझं काम करून करून कमाल दुखायला लागलं. घेतो ना दिवाळीला मोबाईल घेतो मी, बोकडा ऐकल्या.
आता बोकडे एकाची वाट नाही बघणार, ये आली तर घरी किंवा मोबाईलच घेईल. एक तर अख्ख्या गावाने तिथे मोबाईल घेतले, लखपती होण्याचा चान्स डायरेक्ट एका मोबाईल दहा दहा गिफ्ट फ्री. मी चाललोय तिथे मोबाईल घ्यायला.
हे पोरग म्हातारपणी काय सुखाचा घास खाऊन द्यायचं नाही काय नु. पुढे चाललोय लाठी आता.
गोपी शेठ माय फोन मध्ये आला ना झाला, कुठे आहे तुमचा मालक?
अहो मीच आहे मालक, बोला ना.
अहो तुम्ही जे काय मालक, अख्ख्या पंचकृषीत आपल्या निघत मधल्या मायफोनचा जरा राव, अख्ख्या ऑफरचा पण जरा मला जरा ऑफर समजून सांगा बरं तुमच्या.
हो बरोबर ऐकले तुम्ही. आपल्या इथे सगळ्यात मोठी लकी ड्रॉ ऑफर चालू आहे. त्यामध्ये तुम्हाला फोर व्हीलर गाडी जिंकण्याची संधी आहे, तर भाग्यवान विजेत्याला रोज एक सायकल जिंकण्याची संधी आहे. प्रत्येक दहा हजार पुढील मोबाईल खरेदीवर दहा गिफ्ट जिंकण्याची सुवर्ण संधी आहे.
वा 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 वा, आता बोलाय राहिलंच नाही काही. निघत मधल्या मायफोनचा नादच नाही. पण शेठ थोडी गरिबी आहे, काय फायनान्स बिनण्याची सुविधा आहे का नाही?
शेठ, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपल्याकडे सर्व प्रकारचे फायनान्स झिरो डाऊन पेमेंट वरती उपलब्ध आहे. आग्या शेठ, तुमचा मोबाईल, तुमचे गिफ्ट यावरती तुम्हाला एक कुपन.
अख्ख्या गावात चर्चा करतो आता गोपी शेठ श्रीमंत झाला, ते कुपन दाखवा इकडे. आपा पण यांग एवढं सगळं बघून आणि इथून पुढची शॉपिंग फक्त निघोज मधल्या मायफोन मधून. येऊ का शेठ? येतो परत. काय कुपन.
आली का कुत्री मेली डुक्कर तोंडाची भटक भवानी? हातात बांगड्या नाही, मंगळसूत्र नाही, कपाळाला टिकली नाही, कुठे गेली होती निर्वायला? शांता मॅडम, असं मी नाही, तुमची सासूबाई म्हणत होती. माझं काम होतं तुम्हाला सांगायचं, बाकी तुम्ही दोघी बघून घ्या. बाई नुसतं मलाच बोलत असतात.